नमस्कार, चला आपण आज हरभऱ्याच्या डाळीची चटणी पाहूयात. मी घेतलेली आहे भिजवलेली हरभऱ्याची डाळ. त्याच्यामध्ये कच्चा कांदा चिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी खोबरं टाकलेलं आहे. नंतर 4-5 लसूण पाकळ्या, चवीनुसार हळद, तिखट, मीठ असं घालून मी एकत्र मिक्सरला बारीक करून घेतले आहे. मिक्सरला जाडं भरडं बारीक करून घेतले. खूप छान लागते ही चटणी. जास्त वेळ टिकत नाही. केल्यानंतर 1 तास 2 तास जास्तीत जास्त. अतिशय चवीला छान लागते. जाडी भरडी चटणी तयार मिक्सरला वाटून घेतली. त्याच्यानंतर तेल घेतलं आहे. त्याच्यानंतर जिरे मोहरीचा तडका देत आहे. थोडंसं हिंग, जिरे मोहरी, हिंग, कढीपत्ता घालून छान आपली फोडणी तडतडली. थोडीशी मिरची टाकलेली आहे. ते चटणीमध्ये ओतून द्यायचं. हे बघा, आपली छानशी चटणी तयार झालेली आहे. खूप छान लागते. मी केली, माझी चटणी तयार आहे. तुम्हीही करून बघा. नक्कीच एक किंवा अर्धी चपाती तरी जास्तीत जास्त आगाव खाणार तुम्ही. खूप छान लागते. नक्की ट्राय करा. कशी वाटली ही चटणी नक्की सांगा. धन्यवाद.